मग आता ह्याचं ऐकून मला असं आलं की मी खूप सेव्हिंग करेन.
चांगली गोष्ट आहे.
आणि दहा करोड मिळाले तर त्याचे वीस कसे होतील हे आधी मला सुचेल.
हा.
तिकडे मी सगळ्यांना अलाउड करीन असं काही हे नाही. पण मोस्टली
काय कसला नाही करणार तू?
पण मोस्टली मीच राहीन.
तर मी माझ्या मित्रांना सांगितलं हे पन्नास हजार रुपये हे आपले पैसे आहेत. आता हे आपण कसे उडवायचे कुठे उडवायचे ते आपण बघू.
टीम हीच राहील का?
हा ऑफकोर्स ठीक आहे.
ओके कोण नवीन ऍड ऑन करायची?
अं, नाही ऍड ऑन नाही अं, म्हणजे आता तुम्ही
चार जुलैला कळेल.
मग काय मायनस
ओके सो जर तुम्हाला पैशाची बॅग मिळाली जसं सिनेमात आहे तर तुम्ही काय कराल?
हा. तिसऱ्या सेकंदाला उडवणार पैसे मी. मी काय काय करणार म्हणजे कुठेतरी पार्टी करणार दुबईत इथनं प्रायव्हेट जेट घेऊन आपल्या मित्रमंडळींना घेऊन तिकडे जाऊन पार्टी करणार आणि अजिबात विचार नाही करणार की मला एवढे खर्च होते की का.
काय
हे आहे मित्रांना सांगणार ही हे आपले पैसे हे आपल्याला जसं पाहिजे तसे उडवायचे आहेत खर्च करायचे आहेत. कारण की हे ना मला कुठे इन्व्हेस्ट करायचे ना मला ह्याच्याने काय बंगले बांधायचे काही नाही करायचे. हे आपल्याला बॅग मिळाली आहे ना फुकटचे मिळालेत ना पैसे मग ते फुकटचेच उडवायचे.
फुकटची माहिती उडवा.
आपण त्याच्यात काय हे शोधायचं नाही. आणि हे ऍक्च्युली मी खूप आधी केलं होतं. मला पहिल्या फिल्मचे जे पैसे मिळाले होते. नाही नाही.
हो.
पहिल्या फिल्मचे जे पैसे मिळाले ना ते आम्ही कॉलेजमध्ये होतो. त्या काही पन्नास हजार रुपये मला मिळाले होते. तर मी माझ्या मित्रांना सांगितलं हे पन्नास हजार रुपये हे आपले पैसे आहेत. आता हे आपण कसे उडवायचे कुठे उडवायचे ते आपण बघू. आपण ठरवू. आम्ही मनालीला गेलो तिकडे आम्ही ते उडवले पैसे.
हम्म.
आईला मला सांगितलं की हे नाही आहेत पैसे.
हम्म.
तिकडे आम्ही उडवले तिकडे जी मजा केली ती केली. सो अशा प्रकारचं तरी मी मी फंक्शन करतो. सो आता ही बॅग मिळाली की मग
कमाल प्रियदर्शन.
मला काय?
मग आता ह्याचं ऐकून मला असं आलं की मी खूप सेव्हिंग करेन.
चांगली गोष्ट आहे.
आणि दहा करोड मिळाले तर त्याचे वीस कसे होतील हे आधी मला सुचेल.
हा.
आणि काय झालंच एक वाटलंच आणि एक छान काही करावंसं वाटलंच तर एक स्वतःच प्रोडक्शन उभं करून त्यातनं काहीतरी निर्मिती करेन.
कमाल. योगीराज.
पार्ट टू
पार्टी
टीम हीच राहील का?
हा ऑफकोर्स ठीक आहे.
ओके कोण नवीन ऍड ऑन करायची?
अं, नाही ऍड ऑन नाही अं, म्हणजे आता तुम्ही अं, नाही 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 सिनेमा सिनेमा बघाल ना अं, तुम्ही शेवटाला जाल ना तर तुम्हाला त्याची कल्पना येईल चार जुलैलाच.
मग काय मायनस करायचं?
ठीक आहे. सो आहेत काही गोष्टी त्याच्यामध्ये अं, पण अं, त्याचा विचार तरी अजून नाही केलाय पण जर पैसे मिळालेच तर विचार नक्कीच आहे.
अच्छा.
पार्ट टूचा येस.
आमचे पेमेंट्स वाढतील पार्टी
ये.
मला असं वाटतं की मुंबईत एखादा बंगला बांधेन मी छान कुठेतरी जिकडे छान हिरवळ असेल पाणी असेल फार कमी जागा असतील अशा पण असं काहीतरी मी छान बंगला बांधेन आणि तिकडे मी सगळ्यांना अलाउड करीन असं काही हे नाही.
बाप रे.
पण मोस्टली
काय कसला नाही करणार तू?
पण मोस्टली मीच राहीन.
अलाउड आहात पण राहणार.
हा राहणार मीच आहे. म्हणजे राहील माझंच घर.
अलाउड तुझ्या घरी अलाउड.
हा म्हणजे तू येशीलच. तुला काय या.